श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना एक विनंती आहे, आपण जर श्री स्वामी दत्त यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आणि आध्यात्मिक माहिती मिळवण्यासाठी तुम्हाला मदत होईल आणि इतरांनाही सेवा पाठवण्यासाठी तुम्हाला मदत होईल. श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत आज अनंत चतुर्दशीची पूजा आपण कशा पद्धतीने करायची, अनंत चतुर्दशी कधी आहे, अनंत चतुर्दशीचा धागा कसा बनवायचा आणि अनंत चतुर्दशी व्रत जर केल्याने त्याचे आपल्याला काय फायदे होतात आणि अनंत चतुर्दशीचं व्रताचा महिमा काय आहे. तर आपण सर्वात आधी जाणून घेऊया की अनंत चतुर्दशी कधी आहे. तर 17 तारखेला गणपती विसर्जनाच्या दिवशी पौर्णिमा प्रारंभ सकाळी 11:44 होते आणि दुसऱ्या दिवशी 18 तारखेला म्हणजे बुधवारला पौर्णिमा समाप्ती ही सकाळी 8:03 होते. तर अनंत चतुर्दशी म्हणजे या दिवशी आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतो आणि याच दिवशी लाडक्या बाप्पाला निरोप देऊन आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने सत्यनारायणाची पूजा करून अनंत चतुर्दशीचं व्रत करत असतो. तर या व्रताचा महिमा असा आहे की हे जर व्रतामध्ये व्रतश्रेष्ठ त्याला अनंत असं व्रत म्हटलं जातं आणि अनंत म्हणजे भगवान विष्णूला असं अनंत म्हटलं जातं. आपण अशा प्रकारे अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे 17 तारखेला मंगळवार दिनांक 17 मंगळवारला आपल्याला 11:44 नंतर आपल्याला हे लागणार आहे. पौर्णिमा लागल्यानंतर आपण अशा प्रकारे आपल्या देवाऱ्यासमोर अशी सत्यनारायणाची आपण जी लक्ष्मीप्राप्तीची सेवा करत असतो तर ती सेवा आपल्याला करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी चौरंग मांडून घ्यायचा आणि आपण ज्या प्रकारे सत्यनारायणाचं पूजन करत असतो त्याच प्रकारे आपण सत्यनारायणाच्या पूजेचं साहित्य मांडून घ्यायचं आणि सत्यनारायणाची यथास्थिती आपण जसा वाटीभर शिरा करून 5 अध्याय वाचून आणि सत्यनारायणाचा पंचोपचार कुलदेवी, गणपती, वरुणदेवता यांचं पूजन करून आणि बाळकृष्णाचं पूजन करून आणि वाटीभर रव्याचा शिरा आपण करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला ती पूजा करायची आहे 17 तारखेला. आणि त्यानंतर आपल्याला याच पूजेमध्ये कुठलंच विधी विविध सोहळं ओढ न करता अगदी साध्या पद्धतीने आणि श्री दत्त महाराजांच्या आशीर्वादाने आणि या दिवसाचा महिमा असा असतो की या दिवशी भगवान विष्णू सहकुटुंब पृथ्वी तलावर येत असतात आणि या दिवशी पृथ्वी तलावर आल्यानंतर आपण त्यांची जर अनंत रूपामध्ये पूजन केलं आणि तो जो धागा असतो अनंताचा, या धाग्याचं जर आपण परिधान केलं तर आपलं जे गतवैभव असतं म्हणजे गेलेलं, आपण म्हणतो आपल्याकडे खूप मोठी प्रॉपर्टी होती ती आता नाही, किंवा आपल्यामध्ये खूप मोठं वैभव आणि खूप मोठं संपत्ती होती ती गेली पिढ्यानपिढ्या, तर ती आपल्याला परत मिळवण्याचं भाग्य या धाग्याचं पूजनाने करत असतो. हा धागा आपल्याला एक दिवस परिधान करून दुसऱ्या दिवशी सोडून कपाटात तिजोरीत ठेवायचा असतो. याप्रमाणे आपण विधिवत पूजन करून घ्यायचं. तर सर्वप्रथम आपण बघूया अशा पद्धतीने आपण सत्यनारायणाचं पूजन करायचं, सत्यनारायणाची विधिवत पूजा करायची आणि सत्यनारायणाला जो नैवेद्य दाखवत असतो शिऱ्याचा तो नैवेद्य दाखवायचा.
आणि ज्या प्रकारे आपण सत्यनारायणाचं पूजन करत असतो त्याच प्रकारे अगदी साध्या पद्धतीने पूजन करायचं. पूजेमध्ये श्रीयंत्र ठेवायचं आणि आपल्या घरामध्ये जर विष्णू आणि लक्ष्मीचा पूजनाचा फोटो असेल तर तो ठेवायचा, कारण अनंत अनंत शेषावर भगवान विष्णू हे लेटलेले असतात, झोपलेले असतात आणि माता लक्ष्मी त्यांचे चरणकमल दाबत असते आणि ब्रह्मदेव त्यांच्या नाभीमधून उत्पन्न झाले असते. अशा प्रकारे हा जो फोटो आहे या फोटोचं खूप अगणित महत्त्व आहे आणि शेषशाही भगवान यांना अनंत रूप असं म्हटलेलं आहे. आणि यांची सेवा काय करायची आपण ते सुद्धा जाणून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण जेव्हा हे पूजन मांडलं आणि पूजन आपलं सर्व पंचोपचार हळद कुंकू अक्षदा वाहून आणि मराठी 5 अध्यायाची सत्यनारायणाची पोथी आपली वाचून झाल्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय पूजन करायचं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर अनंत चतुर्दशीला अनंत महत्त्व आहे आणि या दिवशी भगवान विष्णू अनंत रूपाने अनंत रूपाची पूजा केली जाते. भाद्रपदातील अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताची पूजा केली जाते. ऐश्वर्य प्रदान करणाऱ्या महाव्रतापैकी या परमपवित्र व्रताला अनंत चतुर्दशी असे म्हणतात. या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची 1008 तुळशीपत्र आदल्या दिवशी तोडून ठेवायचे, त्या दिवशी तोडू नये, वर्ज्य असतात. आणि त्यांना 1008 नावांनी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राने बाळकृष्णाच्या मूर्तीला आपण ते अर्पण करायचे. आणि त्याचबरोबर हा 14 गाठी असलेला धागा आपल्याला घरच्या घरी तयार करायचा. कुठलाही रंग म्हणजे कुठल्या रंगाचा म्हणजे लाल रंगाचा धागा आपल्याकडे असेल तर त्याला आधी 14 गाठी पाडून घ्यायच्या अशा प्रकारे आणि याचं विधिवत पूजन करायचं आणि तो भगवान विष्णूंसमोर ठेवून त्याचं पंचोपचार पूजन करायचं. आणि या व्रताचं एवढं पवित्र आहे की हा जो आहे हा धागा जर आपण परिधान केला तर या धाग्याच्या प्रभावाने आपल्याला भगवान विष्णूंच्या अनंत रूपातील पूजन केल्याचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि लक्ष्मी मातेची अष्टलक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते. जीवनातील दुःख संकटे नाहीशी होतात, अडचणी ज्या आहेत आर्थिक त्या सर्व सुटतात आणि आपल्याकडे जे गेलेलं गतवैभव असतं, जे काही विकलेली संपत्ती असते किंवा काही असते तर ते आपल्याला परत मिळते. हे अनंत कारण पालनपोषण करण्याचं जी जबाबदारी आहे ती भगवान विष्णूंवर आहे, म्हणून या धाग्याला खूप असं महत्त्व आहे. अशा प्रकारे 14 गाठी पाडून घ्यायच्या आणि याला पंचोपचार पूजन करायचं. अशा प्रकारे सर्वांनी घरातील सर्व सदस्यांनी जर आपण हा धागा परिधान केला आणि दुसऱ्या दिवशी तिजोरीमध्ये ठेवून त्याचं पावित्र्य जपून जो आदल्या वर्षीचा धागा असेल तर तो आपण वाहत्या पाण्यामध्ये गणपती विसर्जनाच्या वेळी सोडायचा आहे. कारण तो जो असतो तो जीर्ण झालेला धागा म्हणजे सूत तो आपल्याला विसर्जन करायचा असतो आणि हा नवीन धागा एक दिवस परिधान करून याची नियमावली आपण पाळू शकत नाही, याचं पावित्र्य पाळू शकत नाही, कारण याचा अनंत धाग्याचा अनंत महिमा आहे. तर आपण हा एकच दिवस पुरुषांनी उजव्या हातात आणि महिलांनी डाव्या हातामध्ये परिधान करायचा असतो आणि याची पंचोपचार पूजन करून झाल्यानंतर ऐश्वर्य प्रदान करणारा हा धागा असतो. हा धागा परिधान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण तिजोरीत ठेवायचा असतो आणि गेल्या वर्षीचा जो धागा आहे म्हणजे जो सूत आहे तो आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा असतो. तर आपल्याला सेवा काय काय करायची आहे यामध्ये तर आपण जाणून घेणार आहोत. तर या दिवशी आपल्याला अनंत चतुर्दशीचा जो महिमा आहे, व्रत महिमा आहे, तर गुरुचरित्रातील 43वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे. या दिवशी जर जमेल तर आपल्याला उपवास करायचा आहे आणि उपवास केल्यानंतर आपण फलाहार घेऊ शकता आणि <clears throat> एकादशीसारखा उपवास करून या अनंत चतुर्दशी व्रत आपल्याला करायचं आहे. गुरुचरित्रातील 43वा अध्याय वाचायचा आहे, एक तुपाचे निरंजन लावून, आणि आपल्याला तो अध्याय वाचल्यानंतर त्यामध्ये अनंत चतुर्दशी व्रताचा महिमा दिलेला आहे. कौंडिन्य ऋषीच्या सुताबद्दलचा हा महिमा आहे आणि त्यांना कसं गतवैभव प्राप्त झालं, गेलेला वैभव कसं प्राप्त झालं तर ते त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे. अशा प्रकारे आपण सत्यनारायणाची साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडायची, पंचोपचार पूजन करायची, सत्यनारायणाचं पूजन करायचं, असा व्रतसूत्र तयार करायचा आणि याचं पूजन करायचं आणि तो परिधान करायचा. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण याचं पूजन करावं. अनंताचा धागा हा पुरुषांनी उजव्या उजव्या हातावर बांधावा तर महिलांनी डाव्या हातावर बांधावा. धागा बांधताना जो मंत्र आहे तो मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये टाकला जाईल, तर तो मंत्राचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि जो जुना धागा आहे तो वाहता किंवा हाताला बांधलेला असेल तर सोडताना तो सुद्धा एक मंत्र आहे, किंवा मग तो जर असेल तर तो पाण्यामध्ये सोडताना आपल्याला काय मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र सुद्धा आपल्याला दिला जाईल. तर या दिवशी आपल्याला सेवा काय काय करायची आहे तर ते आपण सर्वात आधी बघणार आहोत. तर या दिवशी आपल्याला जमत असेल तर विष्णू सहस्त्रनामाचं पाठ करायचं आहे, पठण. आणि या दिवशी व्यंकटेश स्तोत्र, स्त्री सूक्त, पुरुष सूक्त आणि गीतेचे 18 नावे आपल्याला म्हणायची आहे आणि गीतेचा 15वा अध्याय आपल्याला घ्यायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कुबेर मंत्र आणि श्री दत्त महाराजांचा षडाक्षरी मंत्र, कारण पौर्णिमा आहे, ओम द्राम चिरंजीवने नमः या मंत्राचा सुद्धा आपल्याला जप करायचा आहे. आणि ही सेवा आपण रात्री 12 वाजेपर्यंत अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकता. आणि तुपाचं निरंजन लावून जर सेवा श्रीयंत्रासमोर आणि आपली जी माळ आहे तुळशीची त्याच्यावर जर आपण केली तर अतिशय लक्ष्मी प्राप्तिकारक ही सेवा आहे. कारण हा महिमा, हा व्रताचा महिमा खूप अगणित आहे आणि ऐश्वर प्रदान करणारा आहे. आपल्या घरामध्ये सुख, संतती, संपत्ती, वैवाहिक सुख आणि घरातील जे काही स्वप्न असतात आणि जे काही ऐश्वरिक देण असते ती आपल्याकडे पोहोचण्याचा मार्ग म्हणजे अनंत चतुर्दशी आहे. भगवान विष्णूंचं स्वरूप हे अनंत रूपात असतं आणि या दिवशी अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंचं तत्व हे पृथ्वीच्या तत्वावर म्हणजे जमिनीवर खूपच अनंत हजार पटीने असतं. त्यामुळे आपण जर कुठलीही छोटी मोठी ह्या ज्या सेवा करतो आपण, नाही 11 एक माळ झाली तर आपण 16 वेळा जरी हा मंत्र म्हटला, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, तरी त्याचं फळ आपल्याला अनंत प्रमाणात भेटत असे. कारण अनंत म्हणजे अनलिमिटेड देणारा. तर या दिवशी अशा प्रकारे आपल्याला साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा करायची आणि स्वामी महाराज, दत्त महाराज आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या चरणी नैवेद्य अर्पण करून ही सेवा उपवासाच्या नाही उपवास झाला तरी आपण व्रतसूत्र बांधू शकता. आणि अशा प्रकारे सत्यनारायणाची साधी आणि सोपी परंतु एक काम या दिवशी नक्की करायचं. घरामध्ये दोन घराच्या दरवाजाच्या आजूबाजूला, चौकटीच्या उंबऱ्याच्या आजूबाजूला दोन निरांजन लावायचे, दिवे लावायचे आणि आपलं जी चौकट असते म्हणजे उंबरा असतो त्याला हळद आणि गोमूत्राचा मिक्स केलेला लेप लावायचा आणि त्याला कुंकवाचे ठसे, कापूर जाळून घरात सुगंधित अगरबत्ती लावून माता लक्ष्मीचे श्रीसुक्त, पुरुषसूक्त, हे व्यंकटेश स्तोत्र हे सर्व पठण करायचं. लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, व्यंकटेश स्तोत्र याचं सर्वांचं पठण करायचं आणि सुगंधित धूप घरामध्ये या दिवशी जाळायचा आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मनोमन आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आपले जे गुरु आहेत त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करायची की अशी अशी आम्ही सेवा केलेली आहे, आपल्या कृपाआशीर्वादाने आम्हाला हे आशीर्वाद मिळू द्या. आणि हे व्रतसूत्र सर्वांनी धारण करायचं आणि घरातील सत्यनारायणाचा जो प्रसाद आहे तो घरातच आपण वाटून घ्यायचा, इतरांना द्यायचा नाही, कारण तो प्रसाद आपण घरातच वाटत असतो. अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण अनंत चतुर्दशीचं व्रत करायचं आणि तुम्हाला काय रिझल्ट येतात ते तुम्ही कमेंटमध्ये स्वतः सांगा. आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने सर्वांनी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये जरूर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा श्री स्वामी समर्थ जरूर टाका. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.